नमस्कार, मी Vipin Raut, monarch creation तसेच फॅमिलीनेस फोटोज फाउंडर. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण नेहमी एक्सपो करता बाहेर मुंबई, दिल्ली, बँगलोर, हैदराबाद इथे जावं लागत होतं, तर हे असं न होता आता आपल्या चंद्रपूर शहरामध्ये इतिहासात पहिल्यांदाच होत आहे फोटो एक्सपो, जो की T D U C organisation तसेच Cavok Services यांच्यामार्फत होत आहे. हा जो एक्सपो आहे तो पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात होत आहे की ज्यामध्ये बऱ्याचशा भारतातल्या कंपनी आणि जवळपास पूर्णच ब्रँड्स इथे बघायला मिळणार आहे. कॅमेरा ॲसेसरीज, कॅमेरेज, त्यासोबतच फोटो बुक्स, प्रिंटिंग कंपनी आणि फोटोग्राफीशी रिलेटेड असलेले खूप सारे असे आपल्याला प्रोडक्ट आणि नवीन सर्व्हिसेस, नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला बघायला मिळेल, ते सुद्धा आपल्या चंद्रपूर शहरामध्ये. तर ह्यामध्ये सेमिनारसुद्धा असणार, आपल्याला फोटोग्राफीशी रिलेटेड नॉलेज मिळणार. त्यानंतर आप बऱ्याचशा अशा सर्व्हिसेस आहे जे आपल्याला नवीन तंत्रज्ञान करून चुकणार. तर हा जो एक्सपो आहे त्यामध्ये आपण सर्वांनी नक्कीच भाग घ्यायला हवा. तसेच आपल्या मित्रांसोबत आपल्या परिवारालासुद्धा आपल्याला तिथे सहभाग करून घ्यावा, जेणेकरून आपल्या परिवाराला सुद्धा कळेल की आपले स-, आपण कुठला काम करतो, आपल्याला कुठल्या कॅटेगरीजमध्ये काम करावं लागते, कसल्या प्रकारचे प्रोडक्ट असतात आणि सर्व्हिसेस असतात. तर हा एक्सपोचा अवश्य तुम्ही सर्वांनी लाभ घ्या. सोबतच तुमच्या फोटोग्राफर बंधूंना आणि ह्या फील्डशी रिलेटेड असलेल्या सर्व मित्रांना आणि परिवारांना सोबत घेऊन या, हीच मी तुम्हाला सर्वांमार्फत आवाहन करतो आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.